महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेतर्फे आयोजित 2 दिवसीय सृजन 2024 अंतर्गत रविवारी शहरातून शोभायात्रा उत्साहात काढण्यात आली.
या शोभायात्रेत राज्यभरातून माहेश्वरी समाजबांधव सहभागी झाले होते. शोभायात्रेचं उद्घाटन लक्ष्मीनारायण मंदिर इथं लक्ष्मीनारायण भगवान यांच्या पूजनानं झालं. यानंतर शोभायात्रेला प्रारंभ झाला. ढोल ताशांच्या गजरात भगवे फेटे बांधून राज्यभरातून आलेल्या माहेश्वरी समाजबांधवांनी मोठ्या उत्साहात नृत्य करत जय महेशच्या घोषणा देत शोभायात्रेत हजेरी लावली. ही शोभायात्रा मंगळवारपेठ पोलीस चौकी, चाटी गल्ली, विजयी चौक, कस्तुरबा मंडई, सम्राट चौक मार्गे महेश भवन इथं विसर्जित झाली. यावेळी विजयी चौकातील कर्मवीर रामकृष्ण जाजू यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. शोभायात्रेच्या मार्गावर व्यापारी सहकारी बँक, जगदीश पाटील मित्रपरिवार, श्री राजस्थानी विकास मंडळ, ओम सच्चिदानंद वाचनालय आदी संस्थांनी तसंच व्यापारी बांधवांनी या शोभायात्रेचं पुष्पवृष्टीनं स्वागत केलं. शोभायात्रा महेश भवन इथं विसर्जित झाल्यानंतर सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे माजी अध्यक्ष रामवल्लभ जाजू, प्रभावतीबाई भुतडा, नंदकिशोर काबरा, गणेशलाल मानधनिया, चंद्रकांत तापडिया यांचा सन्मान अखिल भारतवर्षीय माहेश्वरी महासभेचे सभापती संदीप काबरा यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे जिल्हाध्यक्ष जवाहर जाजू, सचिव किरणकुमार राठी, कोषाध्यक्ष CA Dhanraj Nogja, Akhil Bharatiya Mahasabha प्रतिनिधी चंद्रकांत तापडिया, श्रीकांत लड्डा, प्रवीण चंडक, वेणुगोपाल लड्डा, सूर्यकांत तापडिया, अशोक बाहेती, जमनादास भुतडा, राधेश्याम चौधरी, मधुसूदन कालाणी, डॉक्टर लक्ष्मीकांत काबरा आदी उपस्थित होते.